कुसुंबा मालेगाव मार्गावरील चौगाव आणि अजनाळे गावांदरम्यान रस्त्यालगत सेवानिवृत्त मिलिटरी जवान डॉक्टर अजय देवरे यांनी आपल्या शेतात शेवगा शेतीचा प्रयोग करून भरघोस उत्पन्न मिळविलं आहे. शेवगा शेतीसाठी डॉक्टर देवरे यांनी 4-5 किलोमीटरवरून पाणी आणून शेवग्याची झाडे जगविली. त्यानंतर पुढच्या खेपेला शेतातच विहीर खोदून बोअरही करून घेतला. विहिरी शेजारीच सौर पॅनल बसवून विजेचा प्रश्न सोडविला. याचबरोबर शेती करताना शेतातच अत्यंत अस्सल ग्रामीण संस्कृतीतील शेतकऱ्यांचं जीवनमान दिसावं अशा पद्धतीनं farmhouse बांधलं. हे farmhouse इतर शेतांमधील आधुनिक पद्धतीसारखं नसून त्याला अस्सल झोपडीचा नॅचरल लुक देण्यात आला आहे. त्यामुळे रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्यांचं हे farmhouse सहजच लक्ष वेधून घेतं. डॉक्टर अजय देवरे यांची शेती आणि farmhouse येथील एक वैशिष्ट्य म्हणजे येथे असलेली कमालीची स्वच्छता. डॉक्टर देवरेंचं स्वतः येथील स्वच्छतेकडे जातीनं लक्ष असतं. त्यामुळे शेतात कुठेही काडी कचरा देखील दिसत नाही. स्वच्छ आणि नयनरम्य निसर्गात बहरलेली shevga_sheti पाहून मन उल्हसित आणि प्रफुल्लित होतं. येथे येणाऱ्यांच्या मनाला खूप सुखद असा अनुभव येतो, कारण येथे अशाही काही बाबी डॉक्टर देवरे यांनी निर्माण केल्या आहेत की त्या बाबी शेती आणि farm हाऊसचं सौंदर्य खुलवितात. यामुळे farmhouse आणि शेतीला एक छानपैकी दर्जा प्राप्त झाला आहे. farm हाऊसमध्येच गेटच्या बाजूला गेल्यावर पिंजऱ्यातील दोन बंदिस्त कुत्रे आढळतात. अर्थातच कुणाचंही स्वागत येथे कुत्र्यांच्या नैसर्गिक भुंकण्यानेच होतं. त्याच्या बाजूलाच गावरानी कोंबड्यांचा पिंजरा आहे. कुत्रे आणि कोंबड्यांना त्यांच्या गरजेनुसार आहार दिला जातो. त्यांची घाण तात्काळ साफ करून पिंजरे स्वच्छ ठेवले जातात. farm हाऊसचं आवारही तितकंच स्वच्छ आहे. आवाराला तारेच्या जाळीसह फुलझाडांचं कुंपण आहे. farm हाऊसच्या झोपडीतही कोंबड्यांचा मोठा पिंजरा आहे. त्यांना कुठलंही पार्टिशन टाकलेलं नसून कोंबड्या नैसर्गिक पद्धतीनं तिथं वावरतात. त्यांना भाजीपाल्याचे अवशेष तसेच इतर अन्नपदार्थ दिले जातात. या कोंबड्यांबरोबरच पिंजऱ्यात काही पांढरे शुभ्र लाल डोळ्यांचे ससे देखील आहेत. हे ससेही कोंबड्यांबरोबर एकत्रच राहतात. झोपडीच्या पाठीमागे एक छोटासा गोठा आहे. या गोठ्यामध्ये काही बकऱ्या आणि गाईचं वासरू एकत्र राहतात. पांढरं शुभ्र गाईचं वासरू अगदी क्यूट आहे. विशेष म्हणजे हे farmhouse डोंगराळ भागात असून येथील माती काहीशी मुरुम सदृश्य आहे. मात्र डॉक्टर अजय देवरे यांनी आपलं योग्य नियोजन, अभ्यास आणि परिश्रमाची जोड देऊन या जमिनीला सुपीक बनविण्याची किमया साधली आहे. या अत्यंत आकर्षक अस्सल ग्रामीण संस्कृती जपणाऱ्या farm हाऊसचे चालक शेतकरी डॉक्टर अजय देवरे यांच्याशी मी महाराष्ट्र न्यूज चॅनलचे संचालक तथा मुख्य संपादक चंद्रशेखर पाटील यांनी केलेली ही सविस्तर बातचीत.
आपण अजय कुमार देवरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांशी आपण चर्चा करतोय की नक्की शेती, farm house तुम्ही जे काही हे सगळं केलं आहे, नक्की कशा पद्धतीने केलं आहे? आपण आधी आपण म्हटलात की आम्ही शेवग्याची शेती केली. आपण पाहतोय की आमच्या मागे जी आपण बघतोय ही सगळी शेवग्याची शेती आपल्याला दिसते ती, आणि ही जी काही शेवग्याची शेती आपण केली आहे ती कशा पद्धतीने केली आणि कधीपासून आपण करता ही शेती?
एक शेती घ्यायला मला 4 वर्ष झाले. शेती व्यवसाय नसल्यामुळे माझी शेती वडिलोपार्जित होती, ती विकली गेली काही वर्षापूर्वी. मी लहान असतानाच विकली गेली होती. तर मला शेतीची पहिल्यापासून आवड आहे आणि शेतीमध्ये कशा प्रकारे शेती डेव्हलप करायचं हे ज्ञान नसल्यामुळे माझे मित्रपरिवार असतील, गावातील सगळे शेतकरी बांधव असतील, यांच्याकडून मी माहिती घेतली. परंतु तो आज ही शेती बघितल्यावर तेही अतिशय आनंदात होतात की बापूसाहेब तुम्ही अतिशय सुंदर प्रकारे शेती डेव्हलप करतायत. मला पहिल्यापासून हे वृक्ष लावण्याची, झाडं लावण्याची खूप आवड आहे आणि मी या ठिकाणी जवळजवळ 500 झाडं या ठिकाणी मी लावलेले आहेत.
आवड.
आणि वृक्षारोपण झाला तरच निसर्ग आपल्याला पाऊस देईल असं शासनाची हे विनवणी आहे आणि शेतकऱ्यांची विनवणी आहे.
बरोबर.
म्हणून मी हा शेवगा 3 वर्षापूर्वी लावला. 3 वर्षात पहिल्या वर्षी मला उत्पन्न थोडं कमी मिळालं, परंतु दुसऱ्या वर्षीला मी 7-8 लाखाचं उत्पन्न काढलं आणि अतिशय सुंदर प्रकारे शेती करून माझे मित्र असतील, कैलास बोरसे असतील, आबा बोरसे असतील, मोरेभाई असतील, यांनी सांगितलं की बापू शेवगा हा कटाई करून 2-3 वर्ष अजून राहू द्या. आणि म्हणून मी मागच्या वर्षी त्याला कटाई केली आणि आता तुम्ही बघतायत अतिशय सुंदर प्रकारे त्याचं नवीन पालवा तयार होऊन नवीन तो तयार झालेला आहे. तर एवढ्या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये त्याला फळं लागेल, शेंगा लागतील आणि अतिशय चांगल्या प्रकारे उत्तम प्रकारे हे शेंगांचं उत्पन्न मिळतं आणि आर्थिक बाजू पण भक्कम होते.
बरोबर. आपले सहकारी आपल्यासोबत आहेत. मला तुमचं नाव सांगा आधी. आणि अनेकदा असं बोललं जातं की आपण ग्रामीण भागात नेहमी असतात, अनेकदा असं बोललं जातं की शेतकऱ्याला शेती परवडत नाही आणि परिणामी शेतकरी कर्जबाजारी झाला आहे आणि त्याने नक्की शेती करावी की न करावी अशा प्रकारचा एक प्रश्न सातत्याने उचलला जात असतो. आपण काय सांगाल या बाबतीत?
माझं नाव आबासाहेब बोरसे, राहणार चौगाव. तर शेतकऱ्यांना खरोखर तुम्ही म्हटल्याप्रमाणे शेती परवडत नाही, परंतु जर चांगल्या टेक्निकने आणि व्यवस्थित शेती केली तर ती परवडते पण, परंतु त्याच्यामध्ये आपल्याला बाजारभाव पण मिळाला पाहिजे. शासनाचे काही धोरणं जे आहेत ते शेतकऱ्यांना मारक आहेत, त्याच्यामुळे शासनाने जरा चांगले धोरण बदलून आज शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय घेतले पाहिजे असं मला वाटतं. कारण काय आहे, शेतीमध्ये माल भरपूर पिकतो, पण जेव्हा शेतमालाला भाव राहत नाही त्यावेळेस शेतकरी हा नाराज होतो. कांदा जर म्हटलं तर उत्पादन कांदा चांगलं आलं तर कांदा रुपये किलो आणि 2 रुपये किलो कांदा होतो आणि डिमांड आणि सप्लाय याच्यावरती अवलंबून आहे, आम्हाला ते पण माहिती आहे. परंतु जेव्हा आवक वाढते तेव्हा भाव पडतात आणि जेव्हा आवक घटते तेव्हा भाव वाढतात. त्याच्यासाठी शासनाने कुठेतरी समतोल राखला पाहिजे, अशा पद्धतीने शेतकऱ्यांना ते मार्गदर्शन करून आणि त्यांच्यासाठी केलं पाहिजे असं मला वाटतंय.
नाही, आता आपण चर्चा करतो शेवग्याची, बरोबर आहे? आता आपण म्हणतो की शेवग्यातनं मला उत्पन्न मिळालं आहे आणि मी अशा पद्धतीने शेवग्याची शेती करतोय. जसं आता आपण म्हणतो की मालाची आवक वाढली की भाव कमी होतो आणि माल कमी झाला की भाव वाढतो. पण अशा पद्धतीने आता असं जर ठरवलं समजा प्रत्येक शेतकऱ्याने की आम्हाला शेवगाच लावायचा आहे, इथे जर 500 लोकांनी शेवगा लावला तर त्याचं काय होईल?
आता मग बघा, तुम्हाला तेच म्हटलं की बुवा जेव्हा डिमांड आणि सप्लायवर त्याचं अवलंबून आहे. शेतकऱ्यांनी सुद्धा समजा मी डॉक्टर साहेबांनी शेवगा लावला तर माझं त्यांच्याच बाजूला शेत आहे, मी पण शेवगा लावला, लगेच कैलास बोरशीने शेवगा लावला, मच्छिंद्रबाई शेवगा लावला, पुन्हा अशा जर 500 लोकांनी शेवगा लावून दिला तर ऑटोमॅटिक भाव पडणार आहे. म्हणून शेतकऱ्यांना सुद्धा एकच विनंती आहे, जर यांनी शेवगा लावला तर मी कमीत कमी जाम लावले पाहिजे, यांनी डाळिंब लावलं पाहिजे, कोणी टमाटे लावले पाहिजे, कोणी गवार लावली पाहिजे, भेंडी लावली पाहिजे, म्हणजे भाजीपाल्याकडे वळलं पाहिजे. आणि याच्यामध्ये फळबागामध्ये म्हटलं तर भरपूर आहे, डाळिंब आहे, चिंच आहे, लिंबू आहे, जाम आहे, असं वेगवेगळे फळ जर लावले तर शेतकऱ्यांना बी चांगला फायदा होणार आहे. पण शेतकऱ्यांचं कसं आहे, जर मी कांदे लावले तर संपूर्ण लोक कांदे लावतील, मी शेवगा लावले तर सगळे कांदे शेवगा लावतील आणि याच्यामुळे ते भाव पडतात. म्हणजे शेतकऱ्यांची थोडी चूक आहे, शेतकऱ्यांची चूक दुरुस्त केली पाहिजे असं मला वाटतंय.
आपण शेतीविषयी चर्चा करतोय. मला सांगा तुम्ही की जसं आता आपलं चाललंय की अनेक शेतकऱ्यांनी जर एक पीक लावलं तर त्या पिकाचे भाव पडतात, बरोबर आहे? सामान्य माणसाला असं वाटतं की शेती करायला काही अक्कल लागत नाही, पीक टाकलं, गहू पेरले की गहू उगवतो, बाजरी पेरली की बाजरी उगवते, शेवगा तुम्ही लावला तर शेवगा उगवतो. पण याच्यामध्ये शेतकऱ्यांनी पण अभ्यास करायची गरज आहे की बाबा आपण नक्की कुठल्या सीझनमध्ये काय लावलं पाहिजे, आपल्या बाजूला कोणी काय लावलं पाहिजे, काय आपण सांगाल?
बघा, शेतीचा असा विषय आहे, शेतीला खूप भांडवल लागतं. आता डॉक्टर साहेबांनी या शेतीसाठी म्हणजे उन्हाळ्यात पाऊस नव्हता, म्हणजे पाणी नव्हतं विहिरीला, त्यांनी इथून कमीत कमी 5 किलोमीटर अंतरावर विहीर होती, तिथून पाणी आणलं, ते शेवगा जगवला, नाही तर शेवगा बापूसाहेबांचा दिसला नसता.
पाणी नव्हतं, पाणी आणलं
मग याच्यावर तुम्ही विचार करा, शेती कशी करायची, शेतकऱ्यांचं एवढी अडचण आहे, मग पाण्यावर अवलंबून आहे, तरी पण सरकाराची याच्यावर लक्ष देत नाही. याच विषयी बोलायचं आहे.
नाही नाही, मुळात आता पाण्याचा विषय यांनी काढला की आज तुमची कॅपॅसिटी होती की बाबा आपण पाणी 5 किलोमीटरवरून आपण आणू शकतो, पण प्रत्येक शेतकऱ्याची ती स्थिती नसते. पण मग अशा स्थितीमध्ये कमी पाण्यावरती काय कुठलं पीक लावता येईल का आपल्याला, याचा पण विचार होऊ शकतो किंवा काय, कसं काय सांगाल आपण?
कमी पाण्यावर तर येऊ शकतं पिकं, परंतु हे बघा तुम्हाला सांगतो, कुठलंही पीक बघा त्याला पाणी लागतंच, असं कुठलंच नाही आहे की ते पीक पाण्यावाचून येणार नाही.
लागतंच बिन
मग तुम्ही म्हटलं तर मग हे कडुलिंब, सुबाबूळ, येडे बाबूळ हे बिगर पाण्याचे जे आहे जंगलामध्ये,
बिगर उत्पन्न
जनावर.
म्हणजे त्याचं उत्पन्न येणार नाही आहे.
नाही.
त्याच्यासाठी आपल्याला पाणी हे आवश्यक पाहिजे आहे. म्हणून शासनाला एकच विनंती आहे, जे आता पावसाळ्यात पाणी पडतंय हे वाहून जाणारं पाणी कुठेतरी जिरवलं पाहिजे आणि ते अडवलं पाहिजे.
बरोबर.
एवढं जरी शासनाने केलं त्यांच्या माध्यमाने तरी भरपूर होणार आहे शेतकऱ्यांना मदत आणि त्यांना मुबलक पाणी उपलब्ध होणार आहे असं मला वाटतंय.
आपण जे चर्चा करतोय आपल्या मागे आपण पाहतोय की एक सोलर सिस्टम आपल्या समोर आपल्या मागे दिसतंय आणि एक विहिरीचा आपल्याला कठाडा दिसतोय, एक विहीर आपल्याला दिसते, मोठी भली मोठी विहीर आहे. काय आपण या इतिहास विहिरीचा सांगाल, किती खोल ती विहीर आहे आणि कसं तिला पाणी लागलं, काय आपण सांगाल?
शेतीला पाण्याशिवाय पर्याय नाही, म्हणून शेतकरीला एका ठिकाणी विहीर खोदावंच लागते आणि मी ती विहीर मागच्या वर्षी खोदली, बोर केला.
अर्धा पावसाळा होईल बापू. बोर केला.
पाणी एवढं लागलं नाही उंच भाग असल्यामुळे, परंतु शेतीला पूरक असं हे ठीक आहे. आता आपण ठिबकने आता पाणी कमी लागतं म्हणून मी सर्व 6 बिघेची जमीन याला ठिबक केलेलं आहे. आणि पावसाळा जर निसर्गाने जर चांगली साथ दिली, मागच्या वर्षी चांगला पाऊस पडला नाही म्हणून शेतकऱ्यांना बरंच नुकसान सोसावं लागलं.
दुसऱ्या विहिरीहून आणलं,
शासनाचे प्रयत्न होते परंतु तेही फेल गेलेत. म्हणून मी आता ही विहीरचं काम करून परत हिला 10 फूट खोल करून पाण्याचा स्रोत कसा वाढेल याच्याकडे मी लक्ष दिलं आणि जमिनीत जवळजवळ मी 50 ते 60 फूट विहीर खोदून त्याचा स्रोत थोडा वाढलेला आहे.
विहीर खोदली,
आता बघू, निसर्गाने जर चांगली साथ दिली, पावसाळा चांगला पडला तर विहिरीला चांगलं पाणी येईल.
आता हे आपल्याला सोलर दिसतं, या बाबतीत आपण काय सांगाल?
शासनाची चांगली व्यवस्था आहे, चांगले नियम पण केलेले आहेत त्यांनी की अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला कमी दरात शासनाने हे सोलर सबसिडी देऊन सोलरचा प्लॅन उपलब्ध करून दिलेला आहे.
सबसिडी.
मला आपले जे सायबर याच्यावर असतात, जे छोटे मोठे सायबर चालवतात, त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की बुवा अशी अशी स्कीम आलेल्या आहेत, तर तुम्ही बापूसाहेब तेवढं स्कीम करून बघा. तर आपण ते स्कीम टाकल्यानंतर सरकारच्या या चांगल्या धोरणामुळे ते मला ते सोलरचा फायदा झालेला आहे. 20,000 रुपये भरून जवळजवळ 2-3 लाखाचं ते सोलर प्लॅन आहे ते 20,000त मिळालं आहे. असंच जर शेतकऱ्यांना जर व्यवस्थित जर ते सोलरचा प्लॅन माहीत पडला आणि त्यांनी जर सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवलं तर शेतकऱ्यांचा नक्कीच फायदा होईल.
आपण पाहतो की आपण सातत्याने कुठलेही शासन येऊ द्या, कुठलेही सरकार येऊ द्या, आपण कुठल्या सरकारचं नाव घेणार नाही, पण मग शेतकऱ्यांचे प्रश्न जो असतात ते सातत्याने ते तसेच तसेच राहतात. गेल्या 25 वर्षापासून शेतकरी जे मागतोय पाणी, वीज, ते तसेच प्रश्न आहेत. ना पाणी मिळते ना वीज मिळतं, वीज बिल माफी होतात, काही होत नाही, कर्ज माफी होतं नाही होत. पण मग तरी देखील प्रामुख्याने जसं आपण म्हणलं की आपलं पाणी आणि वीज, आपण काय सांगाल की आता शासनाने एक योजना जाहीर केली आहे की आम्ही शेतकऱ्याची मागची वीज बिलं तर माफ केलेलीच आहे, याच्या पुढे पण आम्ही शेतकऱ्याकडनं वीज बिल घेणार नाही. काय त्याचा किती परिणाम होऊ शकतो?
शासनाला तुमच्या माध्यमाला एकच विनंती करायची आहे, शेतकऱ्याला तुम्ही जर 24 तास वीज दिली आणि चांगलं मुबलक पाणी उपलब्ध करून दिलं आणि त्याच्या शेतीमालाला चांगला भाव दिला तर हे बाकीच्या गोष्टी मला करण्याची गरजच नाही. आणि कुठलीही योजना जाहीर करताना ही सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचली पाहिजे अशा योजना जाहीर करा. आणि योजना जाहीर करताना अटी आणि शर्ती इतक्या टाकतात त्या की त्या अटी आणि शर्ती शिथिल झाल्या पाहिजे. एक एक कागद कमीत कमी 10 ते 15 वेळा तिथं फिरतो आणि मग केव्हा तरी त्याला ते मिळतं. शेतकऱ्याला टाईम नसतो, त्यांनी शेती करायची का ते कागद फिरवायचे. म्हणून शासनाने एकच केलं पाहिजे, जर तो मनुष्य शेतकरी आहे तर सातबारा आहे, महसूल डिपार्टमेंटला माहीत आहे याच्या नावाने शेती आहे, याचा सातबारा आहे, याचा आधार कार्ड लिंक आहे, सगळ्या गोष्टी आहेत. म्हणून शासनाने एका आधार कार्डवर सगळ्या योजना राबवल्या पाहिजे. 100 कार्ड तयार करून ठेवायचे, रेशन कार्ड अलग, आधार कार्ड अलग, पॅन कार्ड अलग, इतके कार्ड करण्यापेक्षा एकच कार्ड कुठलं तरी शासनाने ते करून आणि सर्व काही बंद करून एकच कार्डवरती पूर्ण योजना दिली पाहिजे. आणि जी दमछाक होती शेतकऱ्यांची, या बँकेत गेलं तर तो प्रकार नाम मंजूर करतो, दुसऱ्या बँकेत गेलं कर्ज घ्यायला तर त्याचं नाम मंजूर होतं. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना ताबडतोब कर्ज उपलब्ध झालं पाहिजे. शेतकऱ्यांच्या स्कीमा चांगल्या आहे, परंतु हे जे बाकीचे अधिकारी आहे मधले सरकारी बाबू, हे शेतकऱ्यांपर्यंत पोचू देत नाही, ते फार अडथळा देतात. बँकेत स्टेट बँक जर म्हटली तर सगळ्याच बँक एकदम खतरनाक. तिथे कुठल्याही अधिकाऱ्याकडे काही विचारलं तर त्याला टाईम नसतो त्या शेतकऱ्याशी बोलायचा. त्याने बघितला शेतकरी आहे, त्याला टाईम नसतो. व्यापाऱ्याला बसा, त्याला पाणी थंड चहा दिला जातो आणि शेतकऱ्यांना उभं केलं जातं. हे शेतकऱ्यांना लक्ष दिलं पाहिजे शासनाने, असं मला वाटतं. आणि शेतकऱ्यांना आता सध्या म्हणजे 0% कर्ज आहे, 3 लाखापर्यंत 0 व्याज आहे आणि 3 लाखाच्या पुढे त्याला 6% व्याज आहे. खूप योजना चांगली आहे, मी शासनाला दोष देत नाही, परंतु शासनाच्या काही योजना अशा आहेत खूप चांगल्या आहेत, काही योजना अशा आहेत की त्या पोचत नाही. आणि जे गव्हर्नमेंटचे अधिकारी आहेत त्यांना पण शासनाने जरा कडक शिस्त लावली पाहिजे. कारण आता कुठलंही जर कधी कार्यालयात गेलं, तहसीलमध्ये जा तुम्ही, प्रांत ऑफिसला जा, कलेक्टर ऑफिसला जा, तर असे काही डिपार्टमेंट आहेत त्यांना बोलायला आपल्यासाठी वेळ नाही.
हॅलो, हां, काय रे भाऊ? चाल बनवतो आम्ही, शेवटले
आणि काही टेबल असं आहेत ते आपल्याला सापडत नाही. आपण शेतकरी किती वेळा ते जाणार?
हां, बसा ना, मग बनवतो आम्ही.
इथून जर dhule जायचं म्हटलं तर त्याचा वेळ बुडतो, त्याचं काम बुडतं, शेतीचा व्यवसाय बुडतो आणि ते कामं सोडून ते जातात. त्याच्यामुळे शासनाने एक कडक नियम केला पाहिजे. जेही सरकारी अधिकारी असतील त्यांना 11 ते 5 त्यांचा जो टाईम आहे त्या टाईमात त्या अधिकाऱ्याने तिथं थांबलाच पाहिजे आणि त्या शेतकऱ्यांना वेळ दिलाच पाहिजे, असं आम्हाला वाटतं आहे शेतकऱ्यांना.
शेतकरी सुजलाम सुफलाम झाला पाहिजे आणि तो सुजलाम सुफलाम केव्हा होईल तर त्याला पाणी आणि वीज या दोन ज्या काही मूलभूत गरजा आहेत शेतीच्या, त्या मिळाल्यानंतर शेतकरी सुजलाम सुफलाम होईल. राहिली गोष्ट शासनाच्या योजनांची. शासन अतिशय खूप चांगल्या योजना शेतकऱ्यासाठी काढतं, पण त्या ज्या काही योजना आहेत त्या योजना शेतकऱ्यापर्यंत पोहोचत नाहीत. शेतकरी शासनापर्यंत पोहोचतो पण शेतकऱ्याची दखल घेतली जात नाही. तो त्याचं काम बुडून, शेतीचे तास बुडून तो शासनाच्या आधारे चकरा मारेल दिवसभर की आपली शेती करेल, अशा प्रकारचा देखील प्रश्न इथं आपल्याला आता उपस्थित झाल्याला पाहायला मिळतोय. मुळातच जी काही वीज मिळते ती वीज आम्हाला रात्री 11 नंतर मिळते आणि 11 नंतर वीज मिळाल्यानंतर अनेक प्रश्न त्याच्यामध्ये निर्माण होतात आणि ती देखील पुरेशी मिळत नाही. त्याच्यामुळे MIDCला ज्या पद्धतीने वीज दिली जाते आणि एका दिवसाचा जो काही लोड शेडिंगचा प्रश्न असतो, लोड शेडिंग असतं, तशा प्रकारे एक दिवसाचं लोड शेडिंग निश्चित करावं आणि आम्हाला पूर्ण वीज द्यावी. वीज बिल भले तुम्ही थोडं कमी करा, माफ नका करू, पण वीज आम्हाला पूर्ण द्या, तरच शेतकरी उभा राहील, तरच शेतकरी जगेल. अशा प्रकारची एक प्रातिनिधिक प्रक्रिया आपल्याला प्रतिक्रिया आपल्याला इथं ऐकायला मिळाली आहे. पुन्हा आपण एकदा येणार आहोत, पुन्हा आपण चर्चा करणार आहोत. तोपर्यंत नवीन एका विषयासाठी पाहत राहा फक्त मी महाराष्ट्र चॅनल.
नाही ना, नाही ना, खरंच.